नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे घरीच दही. घरीच दही कसं बनवायचं ते दाखवते. त्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते दाखवते. हे बघा, 1 लिटर आहे ना हे म्हशीचं दूध घेतलं. म्हशीचं दूध आहे ना हे फुल फॅटवालं म्हशीचं दूध आहे. आणि अर्धी वाटी आहे ना दही घेतलं. चला आता आपण आहे ना दूध आहे ना हे तापून घ्यायचं. आपल्याला पूर्ण 1 लिटर दूध तापून घ्यायचं. आपल्याला आहे ना हे दूध आहे ना तापून घ्यायचं. आपलं दूध आहे ना तापून आहे ना आपण आहे ना थोडं कोमट करून घेतलं. दूध आहे ना आपल्याला अशा प्रकारे आहे ना कोमट करायचं. हे बघा, आपण आहे ना असं बोट टाकू शकतो इतपत आपल्याला कोमट दूध ठेवायचं. म्हणजे आपल्या बोटाला आहे ना चटका लागतोय पण इतका जास्त चटका लागत नाहीये. आता आपण आहे ना त्यात ही अर्धी वाटी दही घेतलं ना ते सगळं आहे ना असं आपल्याला आहे ना थोडं थोडं आहे ना दही टाकून घ्यायचं. आपल्याला आहे ना सगळ्या बाजूनी दही टाकायचं. हे बघा, आता सगळं दही आहे ना मी आहे ना टाकून घेते. आणि आता आपल्याला आहे ना हे ना एकाच दिशेने आहे ना कमीत कमी ना 2 मिनटं तरी आपल्याला आहे ना हे दूध आहे ना सारखं असं आहे ना हलवत राहायचं चमच्याने. हे बघा, 2 मिनटं आहे ना असं आहे ना मी सारखं दूध आहे ना असं हे ना हलवत होते. आता आहे ना ह्या दुधावर आहे ना आपल्याला आहे ना एक झाकण ठेवून आहे ना हे 8 तासासाठी ना असंच ठेवून द्यायचं. 8 तास झाले, आता आपलं दही कसं झालं ते बघू आपण. हे बघा, दाखवते. बघा आपलं दही किती छान तयार झालं. आणि असं दही आहे ना आपण आहे ना घरच्या घरी आहे ना करू शकतो आणि जास्त काही कष्ट पण नाही लागत आणि खूप छान दही होतं. बघा आता मी तुम्हाला आहे ना दही कसं झालं ते काढून दाखवते. पण आहे ना हे बघा किती घट्ट दही आहे, असं इतकं छान दही झालं. असं दही म्हणजे खूप छान असं आहे ना, इतकं म्हणजे खूप इझी प्रोसेस आहे आणि खूप छान दही होतं. अशा पद्धतीने जर दही केलं ना खूप छान. आता शिवरात्र आली, शिवरात्रीसाठी खिचडीसाठी वड्यासाठी दही लागतंच. असं दही आहे ना तुम्ही घरच्या घरी करून बघा, खूप छान दही होतं. बघा किती छान दही झालं. तुम्हाला जर माझ्या दह्याची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मी केलं तसं दही करून बघा.